नमस्कार, मी रायचंद शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. आज साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेला गुढीपाडव्याचा सण आमच्या तमाम रसिक प्रेक्षक, जाहिरातदार आणि हितचिंतकांना Aapla Awaj परिवाराच्या वतीने हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुख समृद्धी नांदो देवा नवीन वर्षाला, तेजोमय सुरुवात होऊ दे नवीन पाडव्याला. आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला, आला गुढी पाडवा आला.
गुढीपाडव्याचा मुहूर्त साधत आज तमाशा पंढरी नारायणगावात गाव पुढाऱ्यांनी तमाशाची सुपारी ठरवण्यासाठी गर्दी केली होती. फडमालकांनी आपल्या राहोट्या अर्थात बुकिंग कार्यालय सजवली असून आज पाडव्यानिमित्त गुढ्याही उभारल्या होत्या. महाराष्ट्रातील ग्रामदैवतांच्या यात्रा जत्रांचा हंगाम सुरू आहे. रात्री करमणुकीसाठी तमाशा ठेवण्याची वर्षानुवर्षांची परंपरा आजही सुरू आहे. मात्र नोटबंदी आणि शेतमालाला भाव नसल्याने यंदा तमाशा पंढरीत उत्साह कमी होता. नाचते मी पोटासाठी हे शब्द आणि ढोलकीची थाप कानावर पडताच डोळ्यांसमोर उभा राहतो तो तमाशा. एकेकाळी रसिकांच्या हृदयात आदराचे स्थान असलेल्या तमाशा कलेला आज मात्र उतरती कळा लागली. ऐन पावसाळ्यात होणारी वरुणराजाची अवकृपा तर कधी अवकाळी आणि गारपिटीने भुईसपाट झालेली हातातोंडाशी आलेली शेती, परिणामी वाढणारी जीवघेणी महागाई, तशातच केंद्र शासनाने जाहीर केलेली नोटबंदी, अशा अनेक अडचणींचा सामना तमाशा कलावंतांना करावा लागतोय. परंतु सावकाराकडून घेतलेलं कर्ज या सर्व संकटांवर मात करीत तमाशा फडाचे मालक विविध गावांच्या यात्रांमध्ये करमणुकीसाठी कलेच्या माध्यमातून आपलाही सहभाग नोंदवित असतात. पाहुयात Aapla Awaj विशेष फड तमाशाचा हा आमचा स्पेशल रिपोर्ट. तमाशा पंढरी म्हणून तमाशा पंढरी म्हणून ओळख असलेल्या नारायणगाव तमाशा पंढरीमध्ये मी आता उभा आहे. पाडव्याच्या मुहूर्तावरती आज गाव जत्रा, गाव जत्रामधले पुढारी असतील या ठिकाणी गर्दी करतायत आणि आजच्या या पाडव्याच्या मुहूर्तावरती या ठिकाणी तमाशा बुक केले जातात. आत्तापर्यंत साधारण वीस टक्के हे सगळे फडमाल फड बुक झालेले आहेत. एकाच दिवशी सर्वात जास्त साठ ते सत्तर टक्के फडमालक फडमालकांचे फड आज बुक केले जातात. गाव पुढारी या ठिकाणी येतात, घासाघीस होते आणि यानंतर यानंतरच तमाशा ठरवला जातो. यंदा नोटबंदी असेल किंवा थंडीचा काही परिणाम असेल आणि शासनाच्या अनेक अडचणीमध्ये सापडलेला तमाशा कलावंत असेल, या सगळ्या समस्यांवर मात करत हा हा तमाशा पुढे जात आहे आणि गावोगावचं मनोरंजन करत आहे. रायचंद शिंदे, Aapla Awaj, नारायणगाव.
सध्या महाराष्ट्रातील ग्रामदैवतांच्या यात्रा जत्रांचा हंगाम सुरू असून गावागावांत करमणुकीला तमाशा हा असतोच. मात्र समस्यांचा डोंगर समोर उभा ठाकला असला तरी तमाशा कलावंत पोटाची खळगी भरण्यासाठी व रांगडी कला टिकवण्यासाठी गावोगावच्या प्रेक्षकांचे मनोरंजन करीत भटकंती करतायत. काही दशकांपूर्वी तमाशाच्या तिकीटबारीवर रसिक प्रेक्षकांची गर्दी ओसंडून वाहत असे. टाळ्या शिट्ट्यांसह पैशांचा पाऊसही पडत असे. मात्र काळ बदलला, महागाई वाढली आणि तमाशा ही कला लोप पावू लागली. परंतु वीतभर पोटासाठी आणि संसाराचा रहाटगाडा हाकण्यासाठी हालचाल तर हवीच, मग ती हालचाल कलेच्या माध्यमातून का असेना. दुष्काळ असो वा अवकाळी किंवा नोटबंदी असो की शेतमालाचे पडलेले भाव, समस्या काहीही आली तरी गावची यात्रा होणारच, हाच ट्रेंड सध्या गावागावांत आहे.
माहोल म्हणजे काय, सर्व लोक येतात गावोगावी आणि ज्याच्या त्याच्या पद्धतीनं ज्याची त्याची सुपारी ठरल्या जाते, कुणाला मिळते कुणाला नाही मिळत, पण सर्वांना पोटापुरतं सर्व काही व्यवस्थितच होतं. आणि नवीन वर्ष असल्यामुळं तो एक आनंदाचा दिवस असतो. इतर दिवशी एक महिना रावठे असतातच इथं, पण या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण या ठिकाणी गाड्या लावायला भरपूर म्हणजे जागासुद्धा राहत नाही, एवढे लोक इथं येतात आणि सर्वांचं निवारण होतं या ठिकाणी, पैशाचं सर्व गोष्टीचं, ज्याला त्याला सर्व कार्यक्रम मिळतात, सर्व पैसे मिळतात, सर्व व्यवस्थित होतं, काही टेन्शन नाही. आणि
यंदा दुष्काळ, गारपीट किंवा आता बैलगाडा शर्यती नाही बऱ्याच गावांमध्ये, पण त्याचा काही परिणाम जाणवतोय का?
हां, काही एवढा परिणाम जाणवत नाही, कारण तो परिणाम फक्त गाववाल्यांनाच जाणवतो. पण छोटं गाव जरी असलं, यात्रा कितीही छोटी असू द्या, गाव कितीही छोटं असू द्या, तमाशाशिवाय त्यांना पर्याय नाही, कारण ते तमाशाला खूप प्राधान्य देतात. त्यांनी आतापर्यंत ते तमाशा जर त्यांनी गावात नेला तरच त्यांना यात्रा भरल्यासारखी वाटते, आणि गाडा जर असला तर मग अजूनच त्याच्यात भर पडते आनंदाची, असा विषय.
तमाशा तमाशाशिवाय आमचं काहीच नाही आहे, म्हणजे आम्हाला दुसरा व्यवसाय काही नाही आहे. आणि हे पाडवा जो आहे, पाडवा म्हणजे तमाशा फडमालकांसाठी नाही, तमाशा फडमालक आणि सगळे तमाशातले कलाकार यांच्यासाठी दिवाळी, थोडक्यात सांगायचं म्हणजे, कारण याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरा कुठलाही आधार नाही आहे. आणि पाडव्यापासून आमच्या तमाशाची खरी सुरुवात होती. सात महिन्याचा धंदा हा असतो जो आमचा आहे तो फक्त सावकारकी, लोकांचं देणं घेणं, आज याच्याकडनं पैसे उचलले उद्या त्याचे फिरवा, त्याच्याकडनं घेतले हे फिरवा, आम्ही फायद्यात नसतो. पण हे दोन महिने, फक्त दोन महिन्यात जे काय होईल ते आमच्या थोडंफार रुपयात ते पाच पैसे पदरात पडतं. आणि याच्यावरती
शिमगा संपताच चाहूल लागते ती उन्हाळ्याची. सोबतच सुरू झालेला असतो यात्रांचा हंगाम. पश्चिम महाराष्ट्रातील तमाशाची पंढरी म्हणजे नारायणगाव. गुढीपाडव्यापासूनच गाव कारभाऱ्यांना आणि तमाशा फडाच्या मालकांना ओढ लागते ती सुपारीची, अर्थात तमाशा बुक करताना दिली जाणारी रक्कम. विविध तमाशा फडांच्या राहुट्या यात्रा हंगामाच्या काळात आपल्या नजरेस पडतात. याच राहुट्यांवर तमाशा बुकिंगची सुपारी दिली जाते.
पूर्वीच्या काळी अवघ्या चाळीस रुपयांत तमाशा ठरविला जायचा. आत्ताचे व्यवहार मात्र होत आहेत लाखोंच्या घरात. तमाशामुळे यात्रेचा आनंद द्विगुणित होत असतो हे काही वेगळे सांगायला नको. घरटी वर्गणी काढून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी प्रत्येक ग्रामस्थाचा सहभाग तितकाच महत्त्वाचा. यात्रेआधी गावकुसावर विविध तमाशा फडांच्या पडलेल्या राहुट्या. याच राहुट्यांमध्ये तमाशा फडाचे मॅनेजर, मालक आणि गाव पुढाऱ्यांची तमाशाच्या सुपारीवरून सुरू असते घासाघीस. किमतीबाबत चढ उतार होत असतानाचे चित्र सर्वत्र दिसत असते. मुळातच कर्ज काढून तमाशा फड चालविण्याची ओढवलेली नामुष्की. अशातच आयुष्याचे व्यावहारिक गणित मांडताना कलावंतांना करावी लागते तारेवरची कसरत. अन्नाचा चहा आणि नानाचा चहा ही खरे तर फड मालकांची सांकेतिक भाषा. फड मालकाला सुपारी घ्यायची नसेल तर पोऱ्याला अरे नाना दोन चहा सांग रे अशी साद घातली जाते. मात्र नाना याचा अर्थ चहा पाठवू नको असा असतो. तसेच अरे अण्णा दोन चहा सांग रे अशी हाक दिली असता अण्णा म्हणजेच चहा आण असा त्याचा अर्थ आणि सुपारी पक्की होते. असे एकंदरीत समीकरण. गावच्या जत्रेत जर तमाशा नसेल तर त्या यात्रेला काय अर्थ, असा सवाल कुणी करण्याअगोदर चला तर मग तुम्हीसुद्धा गाडी पकडा आणि जवळच्या जत्रेत जाऊन तमाशाचा आस्वाद घ्या, कारण ही आहे आपली मराठमोळी परंपरा. तमाशाला रसिकांचा उदंड प्रतिसाद लाभो आणि या कलेला पुन्हा सोनेरी दिवस येवोत एवढीच ग्रामदैवताचरणी प्रार्थना.
वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, या ना, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल, वाटलं होत तुम्ही याल राया, वाटलं होत तुम्ही याल.
राज्यभरातील गावच्या यात्रा जत्रांचा हंगाम जोरदारपणे सुरू झालेला आहे आणि यावर्षी नाही म्हटलं तरी दुष्काळाचा थोडा तरी परिणाम होतोय. या सगळ्या विंचवाच्या बिराडाचं हे सगळं राज्यभर सुरू आहे. ज्या ठिकाणी जागा मिळेल या ठिकाणी ही प्रॅक्टिस सुरू आहे. ज्या यात्रा आहेत त्या ठिकाणी हे सगळे कलावंत जात आहेत, त्यांचे वेगवेगळे अनुभव आहेत. माझ्यासोबत जगनकुमार वे वेळवणकर या तमाशाचे फडमालक आहेत. आपण त्यांना विचारणार आहोत, या वर्षाचा कसा साधारण प्रतिसाद तुम्हाला मिळतोय?
प्रतिसाद भरपूर आहे सर, प्रतिसादाबद्दल काय नाही, कारण तमाशा म्हटलं की गावात यात्रेची शोभा म्हटलं तर तमाशा, आणि तमाशा हा ठेवणारच लोक, छोटा नाही मोठा, मोठा नाही छोटा, पण ठेवतच असतात. परंतु जे प्रत्येक वर्षी चालायचं त्या पद्धतीनं या वर्षी पंचवीस ते तीस टक्क्यापर्यंत म्हणजे कमी दर्जाची मागणी मिळाली. एवढीच या वर्षीची चालू वर्षीचा हंगामा कमी वाटतो, कारण दरवर्षी असं होत नव्हतं.
पाडवीच्या दिवशी कमीत कमी प्रत्येक तमाशाच्या वीस ते पंचवीस सुपाऱ्या जायच्या आणि प्रत्येक कलावंत नारायणगावात आल्यानंतर आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करायचा. प्रत्येक कलावंताला, बिगाऱ्याला, कलाकाराला, नाचणाऱ्यांना सर्वांना पैसे मिळायचे. परंतु या वर्षी थोडीशी आम्हाला चणचण वाटते मालक लोकांना, फडमालकांना. या चालू वर्षी काळामध्ये एवढ्या हा ऊन, भयंकर ऊन आहे, गावागावात पाणी प्यायला नाही, यात्रेचा हंगामा थोडासा प्रॉब्लेम कमी झाला आणि त्याच्यामुळे थोडंसं नाराजी वाटते की यावर्षी आपण या सर्व लोकांचे पगार पाणी मिटवू शकतो की नाही याची धास्ती आहे.
बरोबर आहे, वाढती महागाई आणि त्याच जोडीला दुष्काळ ह्या दोन समस्या आहेत. अजून माझ्यासोबत काही कलावंत आहेत. ताई, तुम्ही या फडमालकीन आहात या फडाच्या, किती वर्षापासून तुम्ही हे सगळं सुरू आहे तुमच्या फडाचं आणि ह्या वर्षी नेमकी काय अडचण होते?
अहो, ह्या वर्षी अशी अडचण होती की खर्च पाणी जास्त वाढलेलं आहे, त्याच्यामुळं कसं गेल्या वर्षी खर्च पाणी कमी होता, माणसं कमी होती आणि भरपूर कार्यक्रम इथे व्हायचे. यंदाच्या वर्षी लय कमी आले, त्याच्यामुळं आम्हीच दोघं नवरा बायको टेन्शन म्हणजे टेन्शन येतं. एवढा मोठा लोकांचा संच आहे, ह्यांचं म्हणजे पगार वगैरे खाणं पिणं जास्त लागतं यंदाच्या वर्षी.
हे सगळं जरी खरं असलं तरी तमाशा शौकीन हा जो असतो यांना काहीतरी हटके प्रयोग लागतात, जास्त मुली तमाशामध्ये पाहिजे नसतात, तर तुम्ही हे सगळं मेंटेन करण्यासाठी या मुलींना किंवा ह्या नर्तकींना कसं अरेंज करता?
अहो, पावसाळ्या सीजनमध्ये कुणाचा तरी असंच व्याजाने म्हणजे असं पैसे काढायचे, लोकांकडनं कर्ज काढायचं आणि त्यांना जाऊन दहा दहा वीस वीस पन्नास पन्नास हजार रुपयाचा ॲडव्हान्स द्यावा लागतं. आणि असं तमाशामध्ये म्हणजे झाला चांगला कार्यक्रम तर त्यांचे पैसे फेडायचे. म्हणजे अगोदर तर लाख दोन तीन चार पाच लाख रुपये आम्हाला वाटावं लागतात त्यांना लोकांचं कर्ज काढून, तरच त्या मुली पण येतात. तर बरं मुली सात आठ म्हणले तर कोण सुपारी देत नाही. जवळजवळ पंधरा सोळा संच जर असा असला लेडीजचा तरच ते सुपारी देतात.
म्हणजे नर्तकी असतील आणि मुली असतील तर तमाशा शौकीन गर्दी करत असतात. अशीच एक तरुण पोरगी माझ्यासोबत आहे जी मागच्या अनेक वर्षापासून या तमाशात काम करते. तू कधीपासून साधारण या तमाशात काम करते?
मी लहानपणापासूनच काम करते या तमाशात.
कशी आलीस तू आणि काही त्रास होतो का या नवीन तमाशा किंवा ज्या शौकीन आहेत त्यांचा काही त्रास होतो का तुला?
अहो, माणसं आवडीने येतात पण खूप काय त्रास होतो तमाशात.
किती वर्षापासून तू काम करते?
मी वीस वर म्हणजे लहानपणापासूनच करते, तिसरी शाळा सोडलीपासूनच.
आता तुला पुढचं काय स्वप्न आहे, कायमचं तमाशातच काम करायचं का अजून काय वेगळं काय करायचं तुझ्या डोक्यात?
आता मी काय वेगळं करू शकत नाही. जिथपर्यंत म्हणजे नाचायचे आहे ना तिथपर्यंत मी नाचू शकते.
बरोबर आहे, कारण हिच्या पुढे आता काही नाहीये. तमाशा हा हेच तिचं जीवन आहे आणि तमाशामध्ये आपल्याला माहिती आहे विठाबाईंची एक गाजलेली लावणी होती, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, असंच तिचं जीवन तिला आयुष्यभर तमाशासाठीच व्हायचंय. फक्त या तमाशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि तमाशामध्ये आलेले ट्रेंड बदलले पाहिजे, कारण दुष्काळ जरी असला तरी गावची यात्रा होणार आहे, दुष्काळ जरी असला तरी गावच्या यात्रेमध्ये हा फड उभा राहणार आहे आणि या तमाशा कलावंतांचं हे सगळं जीवन असंच सुरू राहणार आहे. रायचंद शिंदे, जुन्नर.